नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरीचा आठवा हप्ता हा लवकरात लवकर वितरण होणार आहे. पण हा आठवा हप्ता कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे? कारण की शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे राज्यातील बरेचसे शेतकरी हे नमो शेतकरीसाठी आणि PM किसानसाठी अपात्र करण्यात आहेत. त्यामध्ये तुमचं नाव आहे का आणि नमो शेतकरीचा हप्ता किती येणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. पण त्याआधी नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचे विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे जे काही PM किसानचे लाभार्थी आहेत त्यांना नमो शेतकरीचा लाभ महाराष्ट्रात मिळत असतो. पण मागील काही कालावधीमध्ये PM किसानचा 20वा हप्ता असो, 21वा हप्ता असो, काही शेतकऱ्यांना मिळाला नाही. त्याच अनुषंगाने नमो शेतकरीचा बी जे काही 7वा हप्ता असो, 6वा हप्ता असो, काही शेतकऱ्यांना मिळाला नाही. आता 8वा हप्ता मिळणार का नाही याच्या मागचे समजात मोठं कारण काय असणार आहे ते पाहून घेऊन आहोत. तर समजात म्हणजे पहिले कारण म्हणजे की शेतकरी मित्रांनो, जेव्हा PM किसानची सुरुवात झाली तेव्हा घरामध्ये ज्या ज्या व्यक्तींच्या नावावर जमीन होती ते संपूर्ण व्यक्ती हे PM किसानसाठी पात्र होते, लाभार्थी होते. पण जे काही PM किसानसाठी लाभ असते ते नमो शेतकरीसाठी बी. पण त्यानंतर जे काही शेतकरी लाभार्थी होते त्यांनी म्हणजे की जे काही संख्या वाढत गेली त्यामुळे PM किसानचे लाभार्थी शेतकऱ्यांसाठी सरकारने काय केले, काही बंधन टाकले. म्हणजे की घरातील एकच शेतकरी किंवा घरातील मुख्य माणूसच PM किसानसाठी नमो शेतकरी पात्र होणार, बाकीचे अपात्र करण्यात येणार. तर अशा प्रकारे काही शेतकरी अपात्र आहेत. त्यानंतर अजून काही कारण आहेत की जे पात्र आहेत पण त्यांना काही कारणामुळे अपात्र करण्यात आले. आज समजा पहिले कारण की जे शेतकरी पात्र असू शकतात पण त्यांना अपात्र होण्याचं कारण आहे ते म्हणजे की शेतकरी मित्रांनो, फार्मा ID. जर तुमच्यापाशी फार्मा ID नसेल, आता सरकार एकही कागद नसला तरी अपात्र करीत आहे. त्यामुळे फार्मा ID अत्यंत महत्त्वाची वस्तू आहे, जी काही शेतकऱ्याची ओळखपत्र आहे. म्हणून शेतकऱ्यांना फार्मा ID काढणं आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांपाशी फार्मा ID नाही त्यांनी काढून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं म्हणजे की जी काही लँडची प्रॉब्लेम आहे, तुम्ही शेतकरी आहेत म्हणून तुम्हाला सातबाराचा उतारा या PM किसानसाठी देणं लागत असतो. जी लँडची प्रॉब्लेम बी आलेली आहे बऱ्याचशा शेतकऱ्यांना, ती लँडची प्रॉब्लेम दुरुस्त केल्यानंतर तुम्हाला हे पैसे मिळतील. आणि तिसरी महत्त्वाची प्रॉब्लेम, ह्या तिन्ही असू शकतात, या तिन्ही दुरुस्त करून घ्यायच्या आहेत. काही शेतकऱ्यांना लँडची असेल, काही KYC असेल, काहीला फार्मा IDची असेल, आधार कार्डची KYC करून बँकला लिंक पाहिजे. काही शेतकरी म्हणतात कशाला, तर शेतकरी मित्रांनो, सरकार हे DBTद्वारे पैसे पाठवत असते आणि हे पैसे पाठवल्यानंतर आधार कार्ड थ्रू तुम्ही आहेत का नाही ओळखपत्र टाकून तुम्हाला हे पैसे तुमच्या खात्यावर पाहायला मिळतात. तर अशा प्रकारे हे काही बंधनं टाकण्यात आहेत, त्यामुळे शेतकरी अपात्र झाले आहेत. आता शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरीचा हप्ता किती आणि कधी मिळणार आहे? शेतकरी मित्रांनो, 15 जानेवारीला मिळेल असे सांगण्यात आले होते, पण 1-2 दिवस लेट होऊ शकतो. पण शेतकरी मित्रांनो, हा हप्ता तुम्हाला 2000 तर मिळणारच आहे. पण काही शेतकऱ्यांना अशी मागे आंदोलनामध्ये सांगण्यात आले होते की हप्ता वाढवण्यात येईल, तर जास्तीत जास्त वाढला तर 3000चा तुम्हाला हप्ता मिळू शकतो. वार्षिक लाभ हा 9000 रुपये मिळू शकतो. वार्षिक लाभ आता नमो शेतकरीचा 6000 रुपये मिळत आहे आणि प्रत्येक हप्ता 2000 रुपयाचा मिळत आहे.
यामध्ये वाढ जर झाली तर तुम्हाला 3000 रुपयाचा हप्ता मिळू शकतो लवकरात लवकर. आता हा 15 जानेवारीच्या नंतर तुम्हाला हप्ता पाहायला मिळू शकतो. त्यामुळे त्याच्या आधी तुम्ही हे जे काय कामं सांगितले आहेत, KYC असन, फार्मा ID असन, आधार कार्ड आपल्या बँकेला लिंक असन, हे करून घ्या आणि हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांना, मित्रांना, पाहुण्यांना शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.